अशा घोड्यावर बसलं की जणू भ्या वाटत होतं.
Hello everyone, welcome back to my channel. तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही बघत आहोत आमच्या लग्नाची सीडी.
अय्या, मम्मी किती भारी दिसते.
पप्पा आणि तू दोन्ही दिसताय.
ए, मम्मी भारी दिसते.
नाही, दोघं दिसताय.
किती गुटगुटीत होती बघ त्या टायमिंगला मी.
आणि आता कशी झालीस?
कुठे गेली ग मम्मी? अगं, पाणी पाणी कुठनं आलं हे मध्येच?
अगं आम्ही ना दोघे जण स्वित्झर्लंडला गेलो होतो आणि तिकडे लग्न केलं ते.
काय?
हा.
आम्हाला पण पाठवायचं मग, आम्हाला पण जायचं तिथे.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा.
चिमू कुठे आहे त्याच्यात ग?
पप्पा, मी मम्मीच्या पोटात होती. तू आणि मी मम्मीच्या पोटात होती.
अच्छा, तेव्हा मम्मीच्या पोटात होती. मग तू होती का ती दीदी होती?
पण तेव्हा आपण दोन्ही नव्हतो.
अरे पप्पा किती बारीक आहे त्याच्यात.
आणि आता पप्पा बघा कसे झाले.
आता कसे झालेत? आता कसे झालेत पप्पा?
मोठे मोठे.
<laughs>
आता पप्पा मोठा झालाय का?
हा, मोठा.
हा.
त्या पप्पा बघ किती पतले होते, बघ पोत बघ किती पतला आहे.
अरे खाऊन पिऊन खाऊन पिऊन गुटगुटीत झालाय. इथं मी बारीक झाली. हे बघ, चांगले जरा व्हिडिओ काय दिलं पण खरं ते कॅमेरामॅनने चांगले व्हिडिओ नाही काढले. आलं वराड.
ए वराड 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 वराड
जळालं.
जळ जळ, आपल्यात त्याला जळ म्हणतात, जळ.
गजी
दाखव ना पुढे.
गजी चालू झालं. आतू, मी आतूला ओळखलं.
ते काही गीतं वगैरे म्हणतात.
गीतं म्हणतात. हा, गीता गीता.
दीपातूने नाही घेतलं जसं आतूने घेतलंय हंडा.
नाही, ते आत्तू सवासीन होते, सवाशीन असतात ना.
दीपा, तुझं लग्न नव्हतं झालं तेव्हा.
सवाशिनी. दीपा तू तेव्हा बारकी होती.
<laughs> हा.
सुलभा झालता
दीपा तुझं लग्न 2 वर्षानंतर झालं.
आणि दीपा आता तुमच्या पण वरनं छोटी झाली अजून.
हम्म.
आणि ती मामा,
अरे हे बघ, दुष्काळ पडला होता 2013 मध्ये.
काका आणि मामा कुठे गेले?
ते नाचायला पोरं बघ आहेत का जरा तरी नाचायला?
काका आणि मामा कुठे पळून गेले?
नुसता दुष्काळ पडला होता. होता कोण नाचायला?
कुठे आहेत काका आणि मामा?
होता होता रान ना रान मोकळं आहे सगळं.
बरं झालं कोण आलं नाही त्यावेळेला, नाहीतर आज सगळे हसले असते मला.
पप्पा, पप्पा, काका आणि मामा कुठे
डोक्याला ताप.
हो, हसली असती तेव्हा जरा बारीक होता, आता गुडगुडीत झाला म्हणून हसली असते का?
गेले?
<laughs> तो पोरं अरे अरे पण ही पोरं आता किती मोठी झाली.
हे बघ हसते, बघ नाचते बघ. सन्या बघ, सन्या बघ.
शिवसेना कसं दिसतोय त्यात, एवढा बारका. दाजी नाचतायत का? दाजी आहे ती.
हम्म.
मामा आणि काका कुठे गेले?
हा हाय, मामा पण आहे, काका पण, सगळे बारीक आहे त्याच्यात.
मामा तुझ्यावर छोटा आहे.
पण फुल दुष्काळ होता त्यावेळेला. आणि ते मे महिन्यात लग्न. दीपा, ए दीपा तू.
हे बघ तू.
दीपातू दीपातू दीपातू
दीपा कसली दिसते, तिला दाखवलं तर आता हसल. <laughs> खरंच हे ते 13 वर्ष जुने चेहरे बघितले का जरा हसूच येतंय, पण खूप बदल आहे. धांगडांग तकडांग धांगडांग तकडांग.
सुलभातू
सुलभा तू जरा बारीकच होती.
शांत.
हा, आत्या पण आहे, सुषमा पण आहे.
सुलभातू.
आहे सगळे सगळे आहेत.
सुलभा तू इथं आहे. मम्मा.
हा.
सुलभा तू इथं आहे.
खूप डिफरंट आहे सगळ्यांमध्ये, खूप म्हणजे खूप. तेवढा पप्पामध्ये डिफरंट जरा.
पप्पा.
घोड्यावर बसला होता असं.
पप्पा घोड्यावर बसलेले.
नाही नाही, अशा घोड्यावर बसलेत की जणू भ्या वाटत होतं या घोड्याने ढकलू बिकलू नये म्हणून खाली. ते जिंदगीत कधी ह्याच्या अगोदर घोड्यावर बसले होते का तुम्ही?
बसलो ना.
कधी?
घरी घोडं होतं की आपल्या. घरी घोडं होतं.
मेंढराच्या इकडचं घोडं ना?
मेंढराचं घोडं होतं की आपलं, त्याच्यावर रोज बसायचो आम्ही लोक.
आणि ते उधळायचं का?
मग ते उधळायचं भरपूर. पण ते सगळं पकडायला वगैरे होतं ना.
एक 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 किती काळा कुळकुळीत ग, कसा ग या माणसाला ग देवा.
<laughs>
का गावाला राहून एवढा काळा झाला होता का?
अगं दुष्काळ होता त्यावेळेला. <laughs>
शपथ, डेंजर काम आहे. आता तर मुलींना सुद्धा घोड्यावर नाही येतात ना काहीतरी. वर्धावाच ना का वरात काढतात, काय करतात ते?
आता हा, आता अजून हे झालं, चेंज झाले ना.
पण सगळे आहेत हा त्या आपल्या लग्नाला सगळेच होते. आई मोना, मोनाच आहे ना? हा.
हम्म. मोना पण बारीक आहे हे बघ.
हा.
मामा.
सुषमा भारीच दिसते, ते पण त्यावेळेला बारीक होती. अय्यो मामा हो.
मामा बघितलं ना. <laughs>
नाही नाही, आठवणच वेगळे आहे. पण लगा मला लय रडू आलत, लय रडू आलत. कसला काळा ग बाई हा माणूस, काय करणार. आता जरा घासून घासून गोरा झालाय.